MAREGAON WARTA.
यावर्षी सततच्या पावसाने शेतकऱ्यावर एक मोठं संकट ओढावलं. ओला दुष्काळ या राज्यामध्ये झाला, त्यातही मारेगाव तालुक्यामध्ये अतिशय जास्त पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन पूर्णतः नष्ट झाले आणि कापसाची पीकसुद्धा 25% आलं. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाने पुढाकार घेत अनेक आंदोलनं केले, निवेदन दिले आणि या महायुती फसव्या सरकारने कसंबसं 18,500चं हेक्टरी अनुदान दुष्काळ म्हणून जाहीर केलं. परंतु या सरकारजवळ देण्यास पैसेच नाही तर हे काय करणार? 18,500 ऐवजी आणि 8,500वर आणलं आणि शेतकऱ्यांना असं वाटलं की काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी आपल्याला दिवाळी साजरी करण्याकरता आपल्याला 8,500 तरी मिळेल, परंतु तेही 8,500 या सरकारने दिवाळीपूर्वी आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू शकले नाही. पूर्ण आज शेतकऱ्यांचे आसू शेतकऱ्यांच्या डोळ्यात आहे आणि हे सरकार मात्र मजा पाहत आहे. हे शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार नसून शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे आणि यावर आम्ही लवकरच मोठं आंदोलन काँग्रेस तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने घेणार आहोत.